आपण पाहत आहात Thalak ghadamod निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर येथील तिर्थक्षेत्र रामदरा इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीत रामजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. लोणी काळभोर येथील तिर्थक्षेत्र रामदरा शिवालय इथं आज रामजन्मोत्सव पारंपरिक पद्धतीनं अपूर्व उत्साहात व भक्तिभावानं साजरा करण्यात आला. यावेळी सुमारे एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. रविवारची सुट्टी, दहावी व बारावीच्या संपलेल्या परीक्षा यामुळे नेहमीपेक्षा यावर्षी भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली होती. तिर्थक्षेत्र रामदरा शिवालयाचे संस्थापक एक हजार आठ देवीपुरी महाराज उर्फ धुंदीबाबा यांनी गेल्या साठ वर्षापूर्वी हे तीर्थक्षेत्र विकसित केलंय. तेव्हापासून इथं रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आजही पहाटे पाच वाजेच्या सुमारास महामस्तका अभिषेक करून श्रींची आरती करण्यात आली. दुपारी ढोल ताशांच्या गजरात श्री समवेत धुंदी बाबा व मंगलपुरी महाराज यांच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली होती. याप्रसंगी ढोल ताशांच्या गजरात तरवडी, रानमळा, केसकर वस्ती, वडकी येथील धनगर समाज बांधव तसेच पुणे, पिंपरी चिंचवड, सातारासह महाराष्ट्रातील विविध भागातून तसेच परप्रांतातून आलेले भाविक व पर्यटक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. दुपारी बारा वाजता महंत हेमंतपुरी महाराज यांच्या हस्ते राम जन्मोत्सवाची आरती करण्यात आली. त्यानंतर भंडारा व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. पाडव्यापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची आज सांगता झाली. रामजन्माचा सोहळा झाल्यानंतर भात, आमटी, बुंदीचा महाप्रसाद देण्यात आला. दर्शन व प्रसाद घेण्यासाठी आबालवृद्ध, महिला, तरुण भक्तांची झुंबड उडाली होती. स्वयंसेवक भाविकांच्या दुचाकी व चारचाकी वाहनांचं पार्किंग व्यवस्थित व्हावं म्हणून उपाययोजना करताना दिसत होते. यामुळे आलेली दुचाकी व चारचाकी वाहनं मुख्य प्रवेशद्वाराच्या सुमारे एक हजार फूट अलीकडेच थांबल्यानं भाविकांना वाहतूक कोंडीचा त्रास जाणवला नाही. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यामुळे कसलाही अनुचित प्रकार घडला नाही. रात्री उशिरापर्यंत विविध भागातून भाविक दर्शनासाठी येत होते. पीएमपीएमएलच्या वतीनं हडपसर ते रामदरा दरम्यान बस सेवा सुरू करण्यात आल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केले. मात्र काही ठिकाणी रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्ता दुरुस्त करून रुंदीकरण करण्याची गरज आहे, अशी चर्चा भाविकांमध्ये चालू होती. अरुंद रस्ता, दुचाकी व चारचाकी वाहनांची व भाविकांची प्रचंड संख्या यामुळे पुणे कोल्हापूर लोहमार्गावरील पुलापर्यंत वाहतूक कोंडीत झाली होती. पीएमपीएमएलनं सुरू केलेली बस सेवा, व्हॉट्सॲप, फेसबुक सारख्या समाज माध्यमातून झालेला प्रचार व विविध माध्यमातून छापून आलेल्या बातम्या, रविवारची सुट्टी व दहावी बारावीच्या संपलेल्या परीक्षा आदी कारणांमुळे आज तिर्थक्षेत्र रामदरा इथं न भूतो न भविष्यती अशी भाविकांची गर्दी झाली होती.